अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे 29 जुलै 2025 आणि आज नागपंचमी आहे. तर नागपंचमीची नागाची पूजा कशी करायची आणि चुकूनही महिलांनी असे काही जे काम आहेत, महिला असो पुरुष असो कोणी असो, कोणाकडूनही हे कामं झाले नाही पाहिजे, त्याची काळजी घ्यायची, त्याची दक्षता घ्यायची. कारण आपल्याकडून नकळत जर काही गोष्टी झाल्या किंवा करण्यात आल्या तर त्याचे जे काही परिणाम आहे तो खूप जास्त आपल्याला भोगावा लागत असतो. त्याच्यामुळं आज चुकूनही काही कामं असे आहेत ते करायचे नाही आहेत. तर आज नागपंचमी असल्याच्यानं आपण नागाची पूजा करत असतो. तर शेतकऱ्याने सुद्धा आज शेतामध्ये काम करू नये, कारण असे काही जे काही शेतामध्ये किडे असतात, शेतामध्ये फिरणारे असे काही जे प्राणी असतात त्यांना हा जीवितहानी होऊ नये त्याच्यासाठी आपण त्याची काळजी घ्यायची आणि शेतामध्ये काम करू नये याच्यासाठीच म्हणतात. कारण जर काही कोणाला नुकसान झालं तर त्याचा काही परिणाम आहे तो, त्याचे काही जे दोष आहेत ते आपल्याला खूप जास्त लागत असतात त्याच्यामुळे. तर शेतामध्ये वारुळ असतं नागाचे, त्याच्यामुळं वारुळाची सुद्धा पूजा आवर्जून करावी. जिथे असेल तिथे नक्की जावं, दूध वगैरे घेऊन जायचं, पूजाचं सामान घेऊन जायचं, तिथे त्याची पूजा करायची. किंवा घरी पण आपण नागाची पूजा करू शकतो. नागाची प्रतिमा काढायची, रांगोळीची काढू शकता, एखाद्या पेज घ्यायचं कोरं, त्याच्यावर चंदनाने नाग काढू शकता किंवा कुंखाने वगैरे काढून त्याला व्यवस्थित कुठेतरी असं लावून द्यायचं, त्याची पंचोपचार पूजा करायची. त्याला फुटाण्याचा, ज्वारीच्या लाह्यांचा, गुळांचा नैवेद्य दाखवायचा, दुधाचा नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर त्यांना फुलं, कापसाचं वस्त्र, त्याच्यानंतर आघाडा, दुर्वा हे पण त्यांना व्हायचे आहेत, कारण त्याला जास्त महत्त्व आहे आज. तर अशी नागाची पंचोपचार पूजा करून नंतर त्यांना जो आपण घरामध्ये स्वयंपाक केलेला असतो त्याचा नैवेद्य दाखवायचा. तर आज पुरणाचा स्वयंपाक करतात, पण पुरणाचा स्वयंपाक करते वेळेस आपण जेव्हा काही असे पदार्थ आहेत ते महिलांनी अजिबात आज करू नये. ह्या गोष्टी आज करायच्याच नसतात एक दिवस आपण, कारण नागाची पूजा ही वर्षातून एकदाच करायला मिळत असते पृथ्वीवर आपल्याला. कारण नाग हे पृथ्वी ही नागाच्या डोक्यावर आहे, शेष नागावर आहे आणि नागाच्या डोक्यावर नागाची पूजा करू नये अशी मान्यता आहे. त्याच्यामुळे नागाची पूजा फक्त वर्षातून एकदाच करायला मिळते आणि ती म्हणजे आज नागपंचमीच्या दिवशी. तर आज काय करायचं महिलांनी की स्वयंपाक करते वेळेस तवा टाकायचा नसतो चुलीवर, आज तव्याचा वापर करायचाच नाही आहे. त्याच्यानंतर तळीव पदार्थ आज करू नये, त्याच्यानंतर भात करू नये, त्याच्यानंतर काही कापायचं नसतं, म्हणजे आपण भाज्या वगैरे चिरतो, अजिबात आज चिरायचं नाही आहे, काहीच करायचं नाही आहे. म्हणजे चाकूचा जो काही इस्तेमाल आहे तो आज बिलकुल करायचा नाही आहे. शिवणकाम पण आज करू नये असं त्याची मान्यता आहे. त्याच्यामुळे हे कामं आणि हे आपण पहिल्यापासून बघत आलेलो आहोत, कारण आपली आई, आपली आजी, आपले जे काही पूर्वज होते ते हे कामं करत नव्हते आणि आपल्याला ते चांगलंच माहिती आहे. पण आपण सुद्धा ते पाळायचं आहे आणि पुढं आपल्या मुलांनासुद्धा ते तसं सांगायचं, त्याचं महत्त्व सांगायचं आहे, त्यांना तसं शिकवायचं आहे. कारण ह्या गोष्टी पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत आणि ह्या आपण पाळल्याच पाहिजे, कारण याचे जे काही परिणाम आहेत ना ते खूप जास्त आपल्याला भोगावे लागत असतात. 12 महिने जे काही आपण पुण्याचा साठा करून ठेवला असतो त्याचं कुठे ना कुठे त्याच्यामध्ये मायनस होत जातं, तो मायनस होतो, आपल्याला खूप त्याचे दोष लागत असतात, त्याचे खूप जास्त दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. आणि एक दिवसामुळं मग पूर्ण पुढचं जे काही आयुष्य आहे ते आपलं खराब होऊन जातं, आपल्या कामामध्ये अडचणी येत असतात, आपल्याला म्हणजे खूप जास्त त्याचे दोष लागत असतात. त्याच्यामुळे एक दिवस ते टाळायचा. आणि करायचं काय आहे तर बघा, आज तुम्ही उकडीचे पदार्थ खाऊ शकता. म्हणजे उकडीचे पदार्थ म्हणजे उकडीचे फळं, शेंगोळे, त्याच्यानंतर उकडीचे जे काय आपल्याला करता येतं उकडीचं ते पदार्थ करून खायचे. त्याच्यानंतर आज नैवेद्यामध्ये कानोल्याचा मान असतो, तर कानोले आपण जे पुरण घालून कानोले करतो ते पण कानोले उकडूनच करायचे, तळायचे वगैरे किंवा फ्राय करायचे अजिबात नाही. उकडीचे पदार्थ खायचे. त्याच्यानंतर नागाला तर खास त्याचाच नैवेद्याचा मान असतो. तुम्ही इतर किती पदार्थ केले आणि त्याच्यात कानोलेच जर नसले तर पूर्ण तो नैवेद्य असतो तो तुमचा अपूर्ण असतो आजचा. त्याच्यामुळे कानोल्याचा नैवेद्य आजच्या पूजेमध्ये खूप त्याचं महत्त्व आहे, तर कानोल्याचाच नैवेद्य आज दाखवायचा आहे. त्याच्यानंतर महिलांनी सहसा आज पूजा होईपर्यंत उपवास करायचा आणि आज झोका खेळायलासुद्धा खूप मान्यता आहे. कुठे झोका असेल तर आवर्जून झोका खेळा. त्याच्यानंतर बघा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण जर पाळल्या ना नक्कीच आपल्याला त्याचे चांगलेच परिणाम बघायला मिळतात. आपण पूजापाठ करतो, आपण सेवा करतो आणि अशा काही छोट्या गोष्टी असतात, छोट छोट्या असतात पण त्याचे परिणाम खूप मोठे असतात, त्याच्यामुळे त्या टाळायच्या आहेत आज नागपंचमीच्या दिवशी. तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही तुमच्या आईला, आजीला असं कोणाला विचारू शकता आज काय करावं काय करू नये, ते बघा तुम्हाला बरोबर सांगतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.